नाही भारताची आराध्य दैवत आई दुर्जभ हो माझ्या माता भगिनी माझ्या लाडक्या बहिणी ह्या ठिकाणी बसलेल्या काय पावित्र्य असत नवरात्रात आपण किती कडक त्या ठिकाणी भूमिका घेतो शिवता शिवत होऊ नये हे उने किती काळजी घेतो आणि त्या गाबाऱ्यात आज ही कुठली गाणेडी लोक जाऊन तोडफोड चार पैसे खायचे भ्रष्टाचार करायचा ती गोष्ट लावून धरायची आणि काय केलं आमदारानं तर त्या मंदिराचं सुशोभीकरण केलं अरे छत मारायचे तर बाहेर तर ना गावायला कशाला हात लावतो ते पावित्र्य राहणार आहे का ते, है, ते, शक्ति है। ते शक्ति केला जे काही शक्ती आहे ती शक्तीपीठ आहे त्या शक्तीपीठाचा आदर केला पाहिजे तो पावित्र राखलं पाहिजे आणि त्याला कुठेतरी ठेच लागलेले आहे हे सर्वजण एकदा परत आत्मचिंतन करण्याची गरज आहे हे वास्तव आहे मी पालकमंत्री असताना दोन वर्ष फाईक माझ्याकडे पेन्डिक होती मी एकच सांगितलं होतं जे काय करायचं ते करा मी मान्यता देतो फक्त गाभाऱ्याला हात लावायचा नाही ना कारण आमच्या निष्ठेचा प्रश्न आहे आमच्या देवीच ते आदर स्थान आहे आम्ही कुठलीही शोधा शोध देणार ते सोडून सगळं मला मान्य ते केलं नाही मी सही केली नाही आणि आता ज्यावेळेस चोवीसला सरकार पुन्हा बदललं नवीन सरकार आलं आमचे सीएम साहेब गेले नवीन सीएम साहेब आले त्यांच्या पक्षाचे आठ दिवसात फाईल मंजूर करून काय बोलाल उदाहरण काय केलं ते पावित्र नष्ट करण्याचं पाप त्या लोकांनी केलेला आहे त्याची फळं मी अध्यात्मातला परत एकदा सांगतो पर त्याची फळं हा परमेश्वर त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही चांगली हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव